Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा नगर परिषदेमध्ये 4 ते 4.75 वर्षांपासून निवडणूक झालेली नसताना आणि एकही सदस्य किंवा पदाधिकारी कार्यरत नसताना प्रशासकीय अधिकारी नागरिकांची कामे चांगली करत असल्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कायमस्वरूपी प्रशासकीय अधिकारी ठेवावे व हे सदस्यपद रद्द करण्यात यावे, अशी मागणी जनसामान्य माणूस अन्याय अत्याचार कृती समितीने जिल्हाधिकारी यांना केली आहे. बुलढाणा शहरात गेल्या 4 ते 4.75 वर्षांपासून नगर परिषदेच्या निवडणुका झालेल्या नाही. त्यामुळे सदस्य किंवा पदाधिकारी कार्यरत नाही. नगर परिषदेचे कार्य हे प्रशासकीय अधिकारीच पार पाडत आहेत. जनतेची कामे देखील चांगल्या रीतीने पार पाडली जात असून कोणत्याही घटकाला मूलभूत गरजांपासून वंचित ठेवले जात नाही. त्यामुळे कोणताही सदस्य नसताना एवढी चांगले कामे होत असेल तर सदस्य कशाला हवेत, असा प्रश्न निवेदनात उपस्थित करण्यात आला आहे. नगर परिषदेत कोणत्याही नागरिकाची समस्या किंवा तक्रार आली तर अवघ्या 5 मिनिटात समस्यांचे निराकरण होते, तर कशाला सदस्य पाहिजे? त्यामुळे निवडणुका न घेता प्रशासकीय अधिकाऱ्यांना जनसेवक ही पदवी बहाल करावी आणि निवडणुकीवर होणारा हजारो कोटींचा खर्च शासनाने वाचवावा, अशी मागणी जनसामान्य माणूस अन्याय अत्याचार कृती समिती बुलढाणाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनातून 15 जुलै रोजी केली आहे.